नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण वाळवणीतील हा दुसरा प्रकार बघत आहे. गॅस अजिबात न पेटवता, कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट अतिशय सोप्या पद्धतीने आणि चारपट फुलणारे फिंगर्स किंवा बॉबी, पोह्यांच्या बॉबी कशा बनवायच्या याची रेसिपी आज आपण बघणार आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. तुम्ही जरी पहिल्यांदा जरी करणार असाल तर रेसिपी अजिबात चुकणार नाही. तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये तर अतिशय मस्त अशा हे कुरकुरीत, हलक्या फुलक्या आणि चारपट ह्या बॉब्या फुलतात. तर करायला अतिशय सोपी आहे. याशिवाय पांढऱ्या शुभ्र होतात आणि तोंडात टाकताच विरघळणारे. चला तर मग यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते बघूया. यासाठी ते पोहे घेतलेले आहेत मी दोन वाटी. आता हे पोहे आपल्याला स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून घ्यायचं आहे. दोन वेळापेक्षा जास्त पाण्याने धुवून घ्यायचं नाही किंवा जास्त वेळ हे पोहे पाण्यामध्ये ठेवायचे नाहीत आणि पटकन धुवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे जरा चोळून घ्यायचे, म्हणजे थोडासा जो वास असतो पोह्यांना तो निघून जाईल आणि पूर्ण याच्यातलं पाणी चोळून काढायचं. त्यातलं पाणी मी दोन वेळा धुवून काढलं आहे आणि सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता एका पुरणाच्या चाळणीमध्ये याच्यातलं पाणी संपूर्ण काढण्यासाठी आपण हे पोहे धुतलेले घालून घेणार आहे. अशा प्रकारे घातल्यामुळे याच्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते खाली पडतं आणि पोहे छान भिजले देखील जातात. हाताने थोडंसं दाबून घ्यायचं, थोडं पाणी एक्स्ट्रा झालं असेल ते देखील याच्यामध्ये निघतं. पोहे भिजल्यामुळे अगदी मऊसूत तयार होतात. बघा अशा प्रकारे पाणी सगळं खाली पडलेलं आहे आणि पोहे देखील आपले छान भिजलेले आहेत. साधारण दहा मिनटं मी असंच ठेवलं होतं. दहा मिनटानंतर एका पसरत ताटामध्ये संपूर्ण हे मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये साधारण दीड चमचा फक्त मीठ घातलेलं आहे. आणि आता हाताने एक जीव करून घ्यायचा आहे. आपण भाकरीच्याप्रमाणे मळतो अगदी सेम त्याच पद्धतीने मळून घ्यायचं आहे. जेवढं छान मळून घ्याल तेवढ्या छान बोब्या किंवा फिंगर्स तयार होतात आणि चवीला देखील अप्रतिम तयार होतात. असं मळून घेतलेलं आहे आणि मळलेलं पीठ एका ठिकाणी गोळा करून घेतलेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे. याच्यामध्ये पापड खार वगैरे अजिबात त्याच्यामध्ये घातलेला नाही. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. दहा मिनिटामध्ये आपलं हे सगळं बॉब्यांचं मिश्रण तयार होतं आणि घालायला देखील वेळ लागत नाही. आता इथे मी एक शेवगा घेतलेला आणि शेवगेला याप्रमाणे यातमध्ये प्लेट लावून घेतलेले आहे. थोडं थोडं मिश्रण घालून शेवगा पूर्ण भरून घेणार आहे. दाबून भरायचं, हाताने भरलं तरी चालेल किंवा चमच्याने भरलं तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे भरून घ्यायचं आणि आता ज्या पण तुम्हाला मी बॉब्या किंवा फिंगर्स करून दाखवणार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी घरातले लहान मुलं देखील बनवतील आणि थोड्या थोड्या अंतरावरती अशा प्रकारे सोडून घ्यायचं आहे. बघत असाल किती मस्त तयार झालेले आहेत. वाळल्यानंतर ह्या सुटसुटीत होतात, त्यामुळं पटपट असे हे आपल्याला बॉब्या घालून घ्यायच्या आहेत. वाळल्यानंतर अगदी सुसुटीत तयार होतात. तेलात टाकल्यानंतर प्रत्येक बॉबी सुसुटीत होती, त्यामुळे जरी तुम्हाला आता वाटत असेल एकावर एक पडते तर अजिबात नाही. वाळल्यानंतर ह्या हलक्या फुलक्या होतात आणि छान सुटसुटीत होतात. तर या अंतरावरती अशा प्रकारे मी ते संपूर्ण ह्या बॉब्या घालून घेत आहे. तोपर्यंत तुम्हाला छोटंसं निवेदन आहे, तुम्हाला जसं sachi one marathi रेसिपीचे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब आणि आजच्या व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. तर बघू शकता संपूर्ण बॉब्या ते घालून तयार झालेले आहेत आणि आता हे सुकल्यानंतर तुम्हाला इथे मी दाखवणार आहे.
तर सुकल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी थोड्या थोड्या अंतरावर घातल्यामुळे खालची बाजू वर, वरची बाजू खाली अशा मी केलेले आहे आणि दोन्ही बाजूनी ह्या बाबे पूर्ण सुकलेल्या आहेत आणि कडक उन्हामध्ये एक दिवस वाळवले आहेत. बघू शकता अगदी सुटसुटीत हे तयार झालेले आहे. ताट भरून झालेलं आहे. दोन वाटीपासून आपल्याला हे ताट भरून बॉब्या किंवा फिंगर्स तयार झालेले आहेत. वाळल्यानंतर अगदी कडक वाळलेले आहेत. आता हे तुम्हाला मी तळूनसुद्धा दाखवणार आहे. तर आता तेल कडकडीत गरम करून घेतलं एका कढईमध्ये आणि थोडीशी बाबी टाकली तरी कढई भरून फुलतात. तर तुम्ही बघू शकता किती मस्त हलके फुलके ह्या बाब्या तयार झालेल्या आहेत आणि अगदी सुटसुटीत तयार झालेल्या आहेत. कुठेही चिकटलेल्या नाही आहेत आणि खायला देखील खूप छान लागते. याला तिखट मीठ लावून मुलांना दिलं तर खूप आवडीने खातात किंवा इतर बॉबींपेक्षा ह्या बाब्या नक्कीच चांगल्या आहेत आणि अगदी दहा मिनिटामध्ये तयार होतात. तर अशा प्रकारे ह्या संपूर्ण बाबी मी तुम्हाला इथे तळून दाखवलेला आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला शंभर टक्के आवडला असेल. आजचा व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघू शकता संपूर्ण बाबी तळून झाले, तोडून देखील दाखवले. मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत ह्या बाबी तयार झालेल्या आहेत. पुन्हा भेटू सगळ्या छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.